हे गाईज, आजचा व्लॉग होणार आहे भक्तीचा आणि प्रेमाचा. तर माझे हस्बंड म्हणाले, एकटी नको जाऊस, आपण सुट्टीच्या दिवशी जाऊ. पण मी म्हटलं ते काही नाही, आज गर्ल्स आउट होणार आहे, म्हणून मी, मनस्वी आणि मम्मी थेट निघालो दगडूशेठ गणपतीला. सत्तर रुपये प्रति अशी एकशे चाळीस रुपयाची पास काढून आम्ही पी एम पी एम एलने प्रवास केला आणि बघतो तर काय, तिथे लांबच लांब अशी रांग लागलेली. मम्मी तर रांग बघून म्हणाली, आपल्याला तीन तास लागणार आहे दर्शनाला. पण मी म्हटलं, एवढ्या लांब आल्यावर दर्शन करूनच जाऊ. गणपती बाप्पांनी माझी प्रार्थना ऐकली आणि आमचं दर्शन अर्ध्या तासातच झालं. गणपती बाप्पा फारच गोड आणि क्यूट दिसत होते आणि त्यांच्यासमोर खूप सारा असा लाडू आणि मिठाईचा प्रसाद ठेवलेला होता. ते बघून तर मनस्वीच्या तोंडाला पाणीच सुटलं आणि तिने त्यातील एक मिठाई उचलली.
मी तिला ओरडले तर तिची सेक्युरिटी म्हणाली, अहो राहू द्या, काही होत नाही, लहान मुलगी आहे ती.
तिथे आतमध्ये पण खूप सारे सेक्युरिटी गार्ड. मी व्हिडिओ काढते हे त्यांच्या लक्षात आले तर ते मला म्हटले, अहो आधी दर्शन घ्या, व्हिडिओ नंतर काढा. तर मी त्यांना म्हटले, माझ्या फॉलोअर्सना सुद्धा श्रीमंत दगडूशेठ गणपतींचे दर्शन झालं पाहिजे नाही, त्यांना सुद्धा नवशाचा गणपती पावला पाहिजे. आम्ही दर्शन करून थेट पोचलो शनिवार वाड्यात. शनिवार वाडा बघताच बाजीराव आणि मस्तानीची प्रेम कहाणी आठवते. इथं तर मनस्वीनी छान डान्स पण केला, तुम्ही बघू शकता. या वाड्याबद्दल एक भूताची गोष्ट सुद्धा फेमस आहे, तुम्हाला माहिती आहे का? जेव्हा मम्मीला कळालं ना, तेव्हा मम्मी म्हणाली, अरे बापरे, कुठं आणलं मला, चल इथून लवकर. नंतर आम्ही तिथून निघालो आणि घरी यायला आम्हाला सात वाजले. घरी आल्यावर कळालं की माझी बहीण आणि भाऊ यांनी मम्मीच्या बर्थडेसाठी सरप्राईज प्लॅन केला आहे. मग आम्ही रात्री हॉटेलमध्ये गेलो आणि मम्मीचा बर्थडे सेलिब्रेट केला, जेवण केलं आणि नंतर घरी आलो. तर असा हा दिवस आमचा खूप आनंदात आणि मस्तीत गेला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.